नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता हॉस्पिटलमध्ये सगळेजण पूर्णाजी ॲडमिट असल्यामुळे आता बसलेले असतात. तेवढ्यात आता चैतन्य हा अर्जुनला बाजूला घेतो, तर प्रिया आता च अर्जुनकडे येते आणि म्हणते की अरे अर्जुन, असं काय रागवतोस आणि असं काय चिडतोयस? अरे तुझ्या जखमाही अजून भरलेल्या नाही, ये बरं इकडे आपण दोघं बसू, असे म्हणत आता तन्वी ही अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवू लागते. तेवढ्यात तो हात झटकत अर्जुन आता तन्वीकडे बोट करतो आणि तन्वीकडे बोट करून अर्जुन आता रागाने तन्वीकडे बघतो, तर तेवढ्यात प्रताप आणि कल्पनासुद्धा त्यांच्याकडे बघतात. तर आता कल्पनाला राग येऊन कल्पना उठून अर्जुनकडे जाऊ लागते, पण तेवढ्यात प्रताप आता कल्पनाला थांबवतो. इकडे आता अर्जुनला राग येताच आता प्रिया विचार करते की जर किल्लेदाराला कळलं ना की हे सगळं असं झालंय, त्यामुळे तो नक्कीच मामचं लग्न मोडीन. तेव्हा काहीतरी झालं तरी किल्लेदाराला इकडे पूर्णाजी आजारी आहे हे कळता कामा नये असा विचार आता प्रिया करते. आणि इकडे आता प्रताप म्हणतो की कल्पना थांब, मी रविराजला बोलावून घेतो आणि प्रताप आता फोन लावू लागतो. तेवढ्यात प्रिया म्हणते की नाही नाही बाबा थांबा, बाबांना कॉल करू नका. तेव्हा आता प्रताप हा प्रियाकडे बघू लागतो. इकडे आता प्रतिमा ही तिच्या घरामध्ये गार्डनमध्ये आता फुलझाडांना पाणी घालत असते आणि आता प्रियाचे बोलणे प्रतिमाला आठवू लागते. प्रियाने सांगितलेलं असतं की बाबा मी तुमच्या पुढे जाणार नाही, पण मला तुमच्या आशीर्वादाची या लग्नासाठी गरज आहे. आणि आता प्रियाने सांगितलेलं असतं की बाबा माझं जर अर्जुनसोबत लग्न झालं नाही ना तर मी आयुष्यभर लग्नाशिवाय तशीच राहील, पण अर्जुन सोडून कुणासोबतच लग्न करणार नाही. तेव्हा आता रविराज कसा लग्नाला तयार झाला हे आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता प्रतिमा विचार करते की या सायलीला तर अजून माहितीच नसेल आम्ही तन्वीचं लग्न अर्जुनसोबत ठरवलंय म्हणून, आणि काही जरी झालं तरी घटस्फोट होईपर्यंत सायली ही अर्जुनचीच बायको आहे, तेव्हा तिला कळायलाच हवं असा प्रतिमा विचार करते. आणि आता अर्जुनचं देखील आयुष्य बदलणार आहे आणि सायलीचं देखील आयुष्य बदलणार आहे हे सायलीला सांगायलाच हवं, असे गप्प बसून चालणार नाही असा विचार आता प्रतिमाने केलेला असतो. इकडे आता प्रिया ही प्रतापला समजवते आणि म्हणते की बाबा त्याचं काय आहे ना मामा, बाबाला उगाच काळजी पडेल, कारण आईची तब्येतसुद्धा अजून एवढी खास नाही आहे, तिलासुद्धा हे कळलं तर त्रास होईल. प्रिया म्हणते की आणि पूर्णाजीची तब्येत अर्जुनमुळे खराब झाली हे जर बाबांना कळलं तर ते अर्जुनवर चिडतील. तेवढ्यात आता ते ऐकून अस्मिता म्हणते की बघितलं का अर्जुन, अजूनही ही मुलगी तुझाच विचार करते. इकडे आता सायली ही घरामध्ये एरझऱ्या मारत असते आणि सायलीला आता सतत अर्जुनची आठवण येत असते. कपड्याच्या घड्या घालत असताना कुसुम ते सगळं बघते आणि म्हणते की काय गं सायली, पाय एका जागेवरती थांबत नाही वाटतं आणि करमत नाही वाटतं. तेव्हा सायली म्हणते की नाही कुसुमताई, तसं काहीच नाही. सायलीकडे बघत आता कुसुमताई हसतच म्हणते की कालचा दिवस तर छान होता, पण मला वाटतंय की कालपेक्षा आजचा दिवस तर खूप छान आहे. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हे हॉस्पिटलमध्ये असतात. तेवढ्यात आता अर्जुन चैतन्यकडे येत म्हणतो की एक काम करणारे चैतन्य, मिसेस सायलींना तू फोन करून सांग की आज मला त्यांना भेटता येता येणार नाही.
तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, मी कुसुमताईच्या मोबाईलवर कॉल करतो आणि त्यांना सांगतो की पूर्णाईचा बी पीसुद्धा शॉर्ट झालाय म्हणून. अर्जुन म्हणतो हो हो, त्यांना सांग की पूर्णाजी हॉस्पिटलमध्ये आहे आणि ती पूर्णपणे बरी झाली की मी येईल त्यांना भेटायला. तेव्हा आता चैतन्य म्हणतो ठीक आहे अर्जुन. आणि तेवढ्यात आता चैतन्य हा कुसुमच्या मोबाईलवर फोन करताच कुसुम म्हणते की वाजला फोन वाजला आणि सायली चै अर्जुन नाही पण चैतन्यच्या मोबाईलवरून फोन आलाय बरं का अर्जुनचा, घे आणि बोल तुझ्या आवंशी असे म्हणत कुसुम आता तिचा मोबाईल सायलीकडे देते. आणि तेवढ्यात आता सायली म्हणते की हॅलो, तर सायलीचा आवाज ओळखून चैतन्य म्हणतो की वहिनी तुम्ही? तर आता सायली देखील आवाज ओळखते आणि म्हणते चैतन्य भाऊजी, मला वाटतं की मला वाटलं की यांचा फोन आहे म्हणून हे बोलत असतील. तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो की नाही वहिनी, इकडे थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. चैतन्य म्हणतो की अगं पूर्ण आजीचा बीपी एकदम वाढलाय, तिला चक्कर आली म्हणून आम्ही तिला सिटी हॉस्पिटलमध्ये आणलंय. तेव्हा आता सायलीला मोठा धक्का बसतो. चैतन्य म्हणतो की तिचा बीपी ना नॉर्मलवर येतच नव्हता म्हणून तिला ॲडमिट करावं लागलं. तू काही काळजी करू नको सायली वहिनी, अश्विन आहे इथे आणि डॉक्टरसुद्धा आहेत, अर्जुन आणि आम्ही सुद्धा सगळेजण इथेच आहोत. सायली म्हणते की मला एक सांगा ना, पूर्णाजीने वेळेवर गोळ्या घेतल्या होत्या का? गोळ्याची वेळ जरी त्यांची बदलली ना तरी त्यांना त्रास होतो बरं का चैतन्य भाऊजी. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की नाही नाही, अशाने काहीच झालेलं नाहीये, जरा थोडं वेगळंच आहे. चैतन्य म्हणतो की बरं सायली वहिनी, तू काही काळजी करू नकोस, अर्जुनला आज काही तुला भेटता येणार नाही. तेव्हा आता सायली म्हणते की यांच्या मनावर खूप ताण पडला असेल नाही का, कारण पूर्ण आजीला जर काही झालं तर यांचा जीव वर खाली होतो. चैतन्य म्हणतो बरोबर आहे, पण तू काही टेन्शन घेऊ नकोस. आणि चैतन्य फोन ठेवतो. आणि आता इकडे फोन ठेवता सायली खूप घाबरलेली असते. कुसुम म्हणते काय झालं सायली? तर सायली म्हणते पूर्ण आजीचा बीपी वाढला आणि पूर्ण आजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय, मी आता पूर्ण आजीला बघूनच येते, तसं मला चैन नाही पडणार. तेव्हा आता कुसुम म्हणते की पण सायली तुला त्या घरचे पूर्ण आजीला भेटू देतील का? सायली म्हणते की मी प्रयत्न तरी करते ना. कुसुम म्हणते ठीक आहे सायली आणि काळजी घे. पटकन आता सायली ही सिटी हॉस्पिटलकडे जायला निघते. आणि आता इकडे सायली ही रस्त्यावर येऊन ॲटोला हाक मारते आणि ॲटोमध्ये सिटी हॉस्पिटल असे जायचे सांगून ॲटोमध्ये बसून निघून जाते. पण त्याच वेळेस ॲटो ही पुढे निघून जाताच पाठीमागून प्रतिमा ही सायलीची भेट घेण्यासाठी तिथे आलेली असते. आणि आता कुसुमच्या घराच्या दरवाजात येताच प्रतिमा ही सायलीला हाक मारते. तेव्हा आता कुसुम बाहेर येत प्रतिमाला बघते आणि प्रतिमाला बघताच आता कुसुम प्रतिमाला म्हणते की या ना. तेव्हा आता प्रतिमा आतमध्ये येते आणि आता प्रतिमा खाली बसताच सायली कुठे आहे असे विचारते. तेव्हा आता कुसुम म्हणते की आत्ताच निघाली ती, तुम्ही बसा मी तुम्हाला चहा करते. प्रतिमा म्हणते की नाही नको, मला चहा नको. प्रतिमा म्हणते की मला सायलीशी थोडंसं बोलायचं होतं, कधीपर्यंत येईल ती? कुसुम म्हणते की काही सांगता येणार नाही, पण तोपर्यंत तुम्ही बसा ना, अहो हे सुद्धा तुमचंच घर आहे आणि त्या निमित्ताने तुम्ही घरात तरी वावरताल. इकडे आता ती ऐकून प्रतिमा विचारात पडते आणि ते बघून खाली बसतच कुसुम म्हणते काय झालं, तुम्ही कसल्या विचारात आहात प्रतिमाताई?
आणि आता कुसुम म्हणते की खरं तर तुम्ही पूर्ण आजीबद्दल सांगायला आलात ना सायलीला. तेवढ्यात प्रतिमा म्हणते पूर्ण आजीबद्दल काय? पुन्हा आता प्रतिमा म्हणते की खरं तर पूर्ण आजीच्या निर्णयाबद्दलच मला सांगायचं होतं सायलीला. प्रतिमा म्हणते की अगोदर मी तर ठरवलंच होतं फोनवर बोलूयात सायलीसोबत, पण सगळ्या गोष्टी फोनवर बोलून नाही होत असे प्रतिमा आता कुसुमला सांगते. प्रतिमा म्हणते की म्हणून मी हा जर निर्णय सायलीला समोरासमोर सांगितला तर कदाचित सायलीला कमी धक्का बसेल, म्हणून मी इथे आली. कुसुम म्हणते की अहो मला कळलं नाही तुम्ही कुठल्या निर्णयाबद्दल बोलतात. तेवढ्यात आता ते ऐकून प्रतिमा ही कुसुमकडे बघते. इकडे तोपर्यंत आता सायली ही ॲटोमधून सिटी हॉस्पिटल समोर आलेली असते. इकडे आता अश्विन तेवढ्यात बाहेर येतात. सगळेजण पटकन अश्विन समोर येऊन उठी उठून उभे राहतात. अर्जुन म्हणतो की अश्विन कशी पूर्ण आजी आता? अश्विन म्हणतो की पूर्ण आजी आता बरी आहे आणि शी is आता आउट ऑफ डेंजर आहे. तेव्हा आता सगळ्यांचा जीव जीवात आलेला असतो. प्रिया म्हणते की मी प्रार्थनाच केली होती काही जरी झालं ना पूर्ण आजीला काहीच होता कामा नये म्हणून, आणि तसंच घडलं. तेव्हा रागाने अर्जुन प्रियाकडे बघू लागतो. अश्विन म्हणतो पुढचे काही दिवस आपल्याला पूर्ण आईची काळजी घ्यावी लागणार आहे बरं का. सगळेजण आता होकार देतात. अस्मिता म्हणते अश्विन आम्ही पूर्ण आजीला भेटू शकतो का? अश्विन म्हणतो की हो तुम्ही भेटू शकता, पण आतमध्ये जास्त वेळ थांबू नका आणि लग्नाचा विषय पण काढू नका बरं का. आणि आता अश्विन म्हणतो की जास्त मोठ्या आवाजात सुद्धा बोलू नका बरं का. अस्मिता म्हणते की अरे किती सूचना देणार आहे तू, आम्ही पूर्ण आजीला त्रास नाही देणार, तू नको काळजी करूस. आणि आता प्रिया अस्मिता आतमध्ये जाऊ लागतात. प्रतिमा म्हणते की हे बघ कुसुमताई, मला फार पूर्वीचं काही आठवत नाही, त्यामुळे आता तन्वीला शब्द दिला होता, मला पूर्णाजीने शब्द दिला होता की तन्वीसोबत माझ्या नातवाचं लग्न लावून देईल म्हणून, आणि पूर्णाजी आता तो शब्द खऱ्या करायला निघाल्यात. हे बघा मला काही हरकत घेता येत नाही, कारण मला पूर्वीचं काही आठवत नाही कुसुमताई, असे आता प्रतिमा कुसुमला सांगते. प्रतिमा म्हणते की हे सगळं घरच्या मोठ्यांनी ठरवलंय, तेव्हा आता मला असं वाटतंय की काहीतरी विचार करूनच त्यांनी हे ठरवलं असेल ना, आणि म्हणून मला फारसं काही बोलताही येत नाही, पण सायलीचा विचार काही केल्या माझ्या मनातून जात नाही, म्हणून मी इथपर्यंत आले हे सांगायला, असे आता प्रतिमा कुसुमला सांगते. तेव्हा आता कुसुम म्हणते की काही जरी झालं तरी हे लग्न व्हायला नको आणि मी सायलीला ताबडतोब बोलावून घेते सिटी हॉस्पिटलमधून, असे कुसुम आता प्रतिमाला बोलताच प्रतिमा म्हणते सिटी हॉस्पिटलमध्ये सायली तर बरी आहे ना? तेव्हा आता कुसुम म्हणते म्हणजे तुम्हाला माहीत नाही का? प्रतिमा म्हणते की काय? तेव्हा आता कुसुम म्हणते की पूर्ण आजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, आत्ताच चैतन्यने सायलीला फोन करून सांगितलं. तेव्हा ते ऐकून आता प्रतिमाला मोठा धक्का बसतो. कुसुम म्हणते तुम्हाला माहीत नाही का? तर प्रतिमा म्हणते नाही, हे कधी घडलं आणि मी लगेच हॉस्पिटलला जाते, असे म्हणत ताबडतोब आता प्रतिमा ही कुसुमच्या घरून निघते. आणि एवढ्यात इकडे कुसुम सुद्धा बाहेर येते आणि पटकन शेजारी चाललेल्या बाईकडून मोबाईल घेत म्हणते की अहो मला सायलीचा फो सायलीला फोन करायचा आहे, माझा फोन ती घेऊन गेली. तेव्हा ती बाई फोन देऊन आता कुसुम आता सायलीला फोन करते, पण तोपर्यंत सायली हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. आणि मात्र सायली आता कुसुमचा फोनच उचलत नसते. दुसऱ्यांदा कुसुम फोन लावते.
तोपर्यंत सायली आता रिसेप्शनिस्टपर्यंत पोहोचलेली असते आणि रिसेप्शनिस्टने आता पूर्णाजीची रूम दाखवता सायली तिकडे धाव घेते. तेव्हा आता कुसुम विचार करते की आता मी काय करू. इकडे आता पूर्णाजीच्या केबिनमध्ये सगळे सुभेदार जमलेले असतात. अर्जुन, प्रताप, कल्पना सगळेजण समोर उभे असतात. पूर्णाजी आता शुद्धीवर आलेली असते. डोळे उघडून पूर्णाई आता सगळ्यांकडे बघत असते. अर्जुन आता पूर्णाईकडे बघत म्हणतो, पूर्णाजी कशी आहेस ग तू, ठीक आहेस ना? तेव्हा पूर्णाजी परत दुसरीकडे बघते. अर्जुनला आता वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी असं माझ्याकडे तोंड का फिरवतेस, प्लीज माझ्याशी बोल ना. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी जर तुला काही झालं असतं तर स्वतःला मी कधीच माफ करू शकलो नसतो. पूर्णाजी म्हणते की त्याचीच तर मला काळजी वाटते आणि खंत वाटते, मेले असते तर मला बरं झालं असतं. तेव्हा आता सगळेजण तोंडाला हात लावतात. पूर्णाजी म्हणते की माझ्या नातवाला तर माझी किंमत नाही, म्हणूनच मी मेले असते तर चाललं असतं. अर्जुन म्हणतो, असं काय बोलते पूर्णाजी. आणि तेवढ्यात दरवाजातून सायली आता दरवाजा उघडून पूर्णाजीकडे बघते आणि पूर्णाजीला बघताच आता सायली ही आता धक्का बसून पूर्णाजीकडे बघतच राहते. सायलीने आता पूर्णाजीच्या रूमचा दरवाजा उघडलेला असतो आणि दरवाजातून डोकूनच आता सायली ही पूर्णाईला बघत असते. खाली बघ बसत आता अर्जुन म्हणतो की तसं नाही आहे पूर्णाजी, अगं माझ्यासाठी तू सगळ्यात इम्पॉर्टंट आहेस. पूर्णाजी म्हणते की अर्जुन पण तू तसा वागत नाही ना नास रे. अर्जुन म्हणतो, हे बघ पूर्णाजी, तुला जर त्रास झाला तर तो मला अजिबात नाही सहन होत. त्यानंतर विचार करून अर्जुन म्हणतो, पूर्णाई एक काम करतो, आता पूर्णपणे बरी हो, नंतर मग आपण घरी जाऊन बोलूयात. आणि आता पूर्णाजी अर्जुनकडे बघत म्हणते की मी जर बरी व्हावी अशी जर तुझी इच्छा असेल तर मला एक वचन दे अर्जुन. आणि आता इकडे येते ऐकताच प्रिया खूप खुश होते आणि म्हणते की म्हातारी तर खूप हुशार निघाली, शुद्धीवर आल्याचा ड्रामा करत नाही तर लगेच कुठे पुन्हा ड्रामा सुरू केला. आणि इकडे आता डोळ्यात पाणी येत अर्जुन म्हणतो, पूर्णाजी कसलं वचन मागतेस माझ्याकडून तू? तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की माझ्यासाठी जर तुझ्या डोळ्यात थोडं जरी पाणी येत असेल ना आणि मी जर सुखात आणि आनंदात राहावं असं जर तुला वाटत असेल ना अर्जुन, आणि तर तू मला वचन दे अर्जुन, तू तन्वीशीच लग्न करशील म्हणून. आणि तेवढ्यात दरवाजातून सायली पूर्णाईचे ते बोलणे ऐकते आणि त्याच वेळेस आता पूर्णाईचे ते बोलणे ऐकून अर्जुनच्या डोळ्यातून खटकन अश्रू बाहेर पडलेले असतात. तर सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण आता पूर्णाईकडे बघत असतात आणि तेवढ्यात आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तर पूर्णाजीला पुन्हा दम लागू लागतो आणि पूर्णाजीचा बीपी वाढू लागतो. तेवढ्यात कांगावा करून ना मोठे नाटक करत मोठ्याने ओरडत प्रिया म्हणते की अरे अर्जुन, तू वचन जरी दिलं ना तरी पूर्णाजीला बरं वाटेल, अरे अर्जुन तू वचन दे. आणि आता अर्जुनला काय करावं ना काय नाही समजत नसतं. तर आता सायलीच्या डोळ्यासमोर अर्जुनचा हात आणि पूर्णाई असते तर सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता अर्जुन पूर्णाजीला वचन देणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.